पालघर जिल्ह्यातील कोकण पाटबंधारे विकास महामंडळ आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या समन्वयाचा अभाव पाहायला मिळाला आहे. डहाणू त्र्यंबक नाशिक महामार्गावरील रानशेत येथे असलेल्या कालव्याच्या पुलाखालील पाटबंधारे विभागाच्या वरील पुलाचं अंतर कमी केल्याने सूर्या प्रकल्पाच्या कालव्यांना धोका निर्माण झाला आहे. पुलाची उभारणी करताना ठेकेदाराने हे अंतर कमी केले असून सदर ठेकेदारावर गुन्हा दाखल करण्याचे आदेश कोकण पाटबंधारे विकास महामंडळाने दिले होते. मात्र याकडे सार्वजनिक बांधकाम विभाग डहाणूने दुर्लक्ष केलं असून याचा फटका येत्या काळात सूर्या प्रकल्पाच्या डाव्या आणि उजव्यातील कालव्यांना बसणार असल्याने शेतकऱ्यांकडून नाराजी व्यक्त करण्यात येत आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.